चल घे मध्ये पिशवी.
परिवार इसको तेल लगा दे, किधर लगाने के पीऊ. अरे हाँ.
तो चहापुडा नको घेऊ, परिवार घे. सपट सपट.
त्याचा हा वापरतो.
हा.
अर्धा किलो.
अजून.
पाच घेऊ का?
घे ना.
त्याने 10 लिहिले.
मग 10 घे ना, एवढे लागतच ना.
ये रे इकडं. आणि अजून पाच करते.
मदत करू लाग रे पटापट.
किती झाले ते?
मी काय म्हणतो, ऐक ना, एका फ्लेवरचे नको टाकून, वेगवेगळे आहे का फ्लेवर?
आहे ना, दोन फ्लेवर नाही पाहिजे ना.
हे काही कामाचं नाही, ते खायला आपलं घ्यायचं.
हा, तेच.
तर
नाही नाही.
अगं, त्याचं ते कवर कसं मला दिसायचं? तिचं कवर जरासं हे घ्यायची ना?
घेऊन टाक ना. अजून टमाटा सॉसची बाटली घे ना किसानची छोटी.
अर्धाची बॉटलमध्ये अर्धा.
ही कितीला आहे?
आहे ना, त्याला पुढे MRP.
70ला.
घेऊन टाक ना ती. ती घे, नाही तर ती घे ना, त्याच्यावरची बाय थोडी मोठी.
रेग्युलरमध्ये.
अगं, काय कर माहितीये का?
अगं पौर्णिमा, ती परवडती.
सिंगल सिंगल लागेल का तिथं डबल तीन तीन लावायचे. हा कर, तीन तीन. हा कर.
नाही तर राहू दे, घेऊन घे ती.
ही अर्धा किलो आहे, ही 200. ही परवडते का?
हा, ती घे.
यहाँ पे नीचे लगा दो, नीचे का देखो तेल है।
ती काउंटरवर
ये बॉक्स खाली करा ना, ते घेऊन सिग्नल तेलची वरती आणि सूर्यफूल पण काढा वरती. नीचे फोल्ड करो नीचे.
व्हील साबण कुठे आहे?
ते निकेताकडे खड़े हो जाएंगे. हो गया क्या? वो बॉक्स निकाल दो, यहाँ पे खोल के लगा दो ये सब फटाफट.
तुम लोग माल नहीं लगवा पाते.
वो सिग्नल है तेल का है ना इधर इधर लगा देने का. हाँ मामू, कहाँ जाते हो?
आपल्याला शपथ बोला.
हो ये नाही ते नाटक करत आहे. मला काय माहिती.
क्या है अभी हमने तो देखा नहीं. अच्छा, इसमें कापूर है.
हे झालं.
हम्म.
20.
किती घ्यायला लावले होते?
20.
20 घेतले का?
पारस पापड.
हा, ते पिऊ गोळ्या देऊन बघा.
घेऊ घेवा.
क्रीमचे बिस्किट घेतले.
काय बाकी आहे आता?
क्रीमचे बिस्किट राहिले नाही का?
घेऊन घेऊ ना तिकडं.
ते आमच्या मार्टला दोन सांगितले होते, पण एकच राहू दे.
हा, एकच राहू दे, काही नाही.
तेल 5 किलोच्या पुढे घ्यायचं.
कोणच्या
पाऊच पाहिजे.
हा, नाही, तिथे फॉर्च्यून
जेमिनीच्या का?
फॉर्च्यून वगैरे.
फॉर्च्यून फॉर्च्यून.
फॉर्च्यूनच्या बाहेर त्याला हा.
पाऊच पाहिजे कॅन पाहिजे? पाऊच पाहिजे कॅन पाहिजे?
पाऊच पाऊच इथे.
सोयाबीन सूर्यफूल.
हा.
सोयाबीन सूर्यफूल सांगा ना.
सोयाबीन दे ना.
सगळं मी तर लावतो तर.
तिकडे सरळ लागलं. काजू बदाम कुठे?
काजू नाही.
साबण घेतला.
पिस्ता कोणता घेऊ असं?
पिस्ता घे ना, नंदिनीला आवडतो ना.
पिस्ता घ्यायला लावलं त्यांनी.
हा.
पण गोष्ट अशी आहे.
सुट्टे मोठे पॅकिंग आहे ना पिस्ता, तिथे ते नको घेऊ छोटे.
हे पावशेर घ्यायचं.
हां. हां, डायरेक्ट घेऊन टाकते मोठं.
काजू बदाम पावशेर लिहिलेलं आहे, दोन्ही मिळून म्हणजे काय आहे?
मग 125 125 ग्रॅम घे ना.
काय?
काजू बदाम.
100 100चं पॅकेट आहे.
जमन ना 100 100.
हा का? मग 100 100चे पॅकेट घे दोन.
आहे ना 100 100.
हां, तिकडचे काय, हां ते बरोबर आहे.
हे पिस्ता.
खजूर वगैरे काही साखर?
मी बघतो ना आता, यादीत दिलेलं असेल तर घेतो, नसेल तर काय घेणार.
क्रीमची बिस्किट काय?
क्रीमचे बिस्किट का? नंदिनीला पाय ना, जिमजॅमचे आवडतात पाय ना, कोणची ओरिओ घे.
ओरिओ घेतली, घेतला आता.
तिला हायड अँड सीक आवडतो ना?
घेतला.
हा घेतला का?
हा, घेतला.
आणि आता कोणची घेती तिला बघ ना, कोणची आवडते.
पावभाजी आहे काहीतरी. पावभाजी.
कोकोनट आवडेल का तिला?
नाही, तो नको घेऊ.
बघ नंदिनीला कोणची आवडते.
हे बिस्किट खाते ती चहा संग.
हा घे ते, हा ते घे.
है ना?
हो.
बास्केट वगैरे.
आहे ना, घेतला ना, ट्रॉली घेतलेली ना.
तो कोणता घ्या?
पौर्णिमा.
हा.
किंडर जॉय नव्हतं का तिच्यासाठी? किंडर घे तिला, तिला लय आवडतं. तिला दाखवू नको बरं का गेल्यावर, नंतर दाखव. की दोन घे ना ते.
नको, एक बस झालं. एक बस झालं.
एक दोन डेअरी मिल्क घे ना.
डेअरी मिल्क सांगा ना.
काका, डेअरी मिल्क कितीचे आहे? कुठली? हे काय? ठीक आहे. हा.
हे केलं.
आणि पहिले मीठ साखर केली ना तू? फोडले का ते?
ते अजून आहे ना. हां, कॅन्सल केले ते.
तेच विचार.
पाच.
मला पहिले
एक, हा, तेच ना, अजून माझं होतं म्हणून कॅन्सल.
पहिले मी स्कॅन झालेली.
चालेल.
प्राईस? प्राईस 150, 145, 139.
नंदू, खाली आहे ना, तुझ्यासाठी काय आणलं बाय मी.
नको. ते दोन्ही बी आहे का?
चला वर चल.
हे वर घेऊन जावं लागेल.
चल चल वर चल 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 वर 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 चल वर चल वर दाखवितो वर वर दाखवितो. इकडे धर.
पिंटू पप्पाला नाव सांग.
ए बाय इकडून ये.
कडे कोणी वर घेऊन
आवडतं ना तुला?
अल्ला जाणावं लागेल बरं का ती ते
आवडतं ना तुला?